अतिशय सोपा व सुंदर मराठी निबंध, राष्ट्र निर्माण मध्ये मुलांची भूमिका. राष्ट्र निर्माण मध्ये मुलांची भूमिका महत्त्वाची असून ती विविध पद्धतीने प्रकट होते. मुलांच्या विचारांची पद्धत, शिक्षण आणि संस्कार हे त्या राष्ट्राच्या प्रगतीचे ठरतात. मुले ही कोणत्याही राष्ट्राची भवितव्य असतात. सर्वप्रथम राष्ट्रनिर्माणामध्ये मुलांना महत्त्व असते ते म्हणजे शिक्षण. शिक्षणासाठी चांगली शिकलेली पिढी समाजासाठी खूप योगदान करते. शिक्षणाने केवळ मुलांना माहितीच मिळत नाही, तर त्यांना विचार करण्याची, समस्यांवर उपाय शोधण्याची आणि समाजासाठी काहीतरी करण्याची प्रेरणाही मिळते. मुलांना लहानपणापासूनच चांगले संस्कार आणि नैतिक मूल्ये दिल्यास ते योग्य नागरिक बनतात. प्रामाणिकपणा, सहकार्य, कर्तव्यनिष्ठा आणि सामाजिक बांधिलकी यांसारख्या गुणांमुळे ते समाजाची प्रगती करतात. मुलं तंत्रज्ञानाच्या क्षेत्रात प्रगत होत आहेत. या नवीन पिढीने वैज्ञानिक शोध, संगणक, कृत्रिम बुद्धिमत्ता यासारख्या क्षेत्रात प्रगती करून आपल्याला जागतिक स्तरावर नाव मिळवून दिले आहे. पर्यावरणाच्या बाबतीतही नवीन पिढीत जागरूकता दिसते. मुले झाडे लावणे, प्लॅस्टिकचा वापर टाळणे यासारखे उपक्रम राबवत आहेत. आंतरराष्ट्रीय खेळात अनेक तरुण पुढे येत असून यश मिळवत आहेत. आजची मुले उद्याचे नेते असतील. त्यांच्यामध्ये चांगले गुण विकसित केल्यास ते देशाच्या विविध क्षेत्रात यशस्वी नेतृत्व करू शकतात. मुलं हे राष्ट्राचे खरे शिल्पकार आहेत. त्यांना योग्य शिक्षण, संस्कार व संधी मिळाल्यास ते राष्ट्राला नवीन उंचीवर नेऊ शकतात. तरुणांच्या छोट्या छोट्या कार्यामधून मोठ्या बदलांना सुरुवात होते. म्हणूनच मुलांच्या विकासावर भर देऊन राष्ट्रनिर्माणाच्या कार्याला गती द्यायला हवी. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक नक्की करा.